नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक भरती 2023 झालेली आहे 16 आणि 19 जानेवारीला पार पडलेली आहे. आपण बघू शकता 16 जानेवारीला 3 शिफ्टमध्ये एक्झाम झाल्या होत्या. शिफ्ट 1 मध्ये कोल्हापूर नाशिक झाली 16 जानेवारीला, शिफ्ट 2 मध्ये नागपूर लातूर झालं आणि शिफ्ट 3 मध्ये पुणे झालं. 19 जानेवारीला शिफ्ट 1 मध्ये ठाणे कोल्हापूर आणि शिफ्ट 2 मध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती झालं. एकच जिल्हा जो होता, विभाग होता कोल्हापूर, हा फक्त दोनदा दोन डेटला वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झालेला आहे. सो या अनुषंगाने आपण विभागानुसार प्रत्येक विभागाचा Cut Off काय जाऊ शकतो. कोल्हापूरच्या 2 ठिकाणी शिफ्ट झाल्याचा अर्थ कोल्हापूरला जागा तेवढ्या होत्या किंवा कोल्हापूरला फॉर्म तेवढे आलेले होते. सो आपण बघूया की प्रत्येक विभागानुसार टोटल विभाग किती आहे, 8 विभाग आहे. ह्या 8 विभागाचा विचार करता 2019 ची ॲड आपण जर बघितली तर त्यामध्ये टोटल जागा आल्या होत्या 1416 आणि 2023 ची ॲड आपण जर कन्सिडर केली आता तर 2023 मध्ये 2049 जागा आलेल्या होत्या. जवळपास आपण म्हणूया की त्याच्यापेक्षा एक साधारणतः 75 पट जागा आलेल्या जास्त आहे. सो या सगळ्या जागांचा विचार केला तर विभागानुसार Cut Off काय होतो थोडक्यात मी एक अंदाज तुम्हाला देतोय. एक अंदाज, हा अंदाज पकडा, याच्या Cut Off मध्ये हा प्रेडिक्ट केलेला Cut Off आहे, हा अंदाज लावला Cut Off आहे. Cut ऑफचा अंदाज लावत असताना 3 गोष्टी आपण लक्षात घेत असतो. पहिलं म्हणजे काय लक्षात घेतो की जागा किती आहे. दुसरा अंदाज आपण लक्षात घेऊ पेपर कसा होता, पेपर पॅटर्न कसा होता किंवा पेपर कसा होता, डिफिकल्टी लेवल, काठिण्य पातळी कसा होता. आणि तिसरा मुद्दा आपण लक्षात घेतो की किती विद्यार्थी संख्या किंवा विद्यार्थी ह्या पेपरसाठी हजर होते, ह्या सगळ्यांचा विचार. आणि चौथा विचार आपण जर केला तर आता बऱ्याच वर्षानंतर म्हणजे 2019 नंतर 2023 ला म्हणजे 4 वर्षानंतर ही जाहिरात येते. 4 वर्षानंतर जर जाहिरात येत असेल तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांची तयारी झाली आहे किंवा दरम्यानच्या काळात कोविडमुळे बरेचसे विद्यार्थी जे MPSC चे असतील किंवा तत्सम स्पर्धा परीक्षा देत असतील, सगळेच विद्यार्थी कदाचित इथे पात्र असतील तर ते विद्यार्थी इथे एक्झाम मध्ये आलेले आहेत, त्यांचा अभ्यास चांगला झाला आहे. आणि याच्यावरती विषय तुम्ही जर बघितले तर कोणते होते बघा, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, कृषी विषयक घटक. कृषी विषयक घटकाला जास्त मार्क होते, बाकीचे 80 आणि 120 200 मार्कांचा क्वेश्चन पेपर होता. मग थोडक्यात कृषी विषय सोडला तर बाकी विषय बऱ्याच जणांना चांगल्या प्रमाणात जमत होते किंवा कृषी घटकाशी निगडीत ज्यांचं शिक्षण झालं त्यांनी इतर सरळ सेवेचा अभ्यासक्रम केला असेल तर साहजिक 80 पैकी त्यांना जास्त मार्क इथे ते घेऊ शकतात. मग आपण थोडक्यात Cut Off कडे जाऊया. जसं की पहिला विभाग मी तुमच्या समोर घेतलाय तो आहे नागपूर विभाग. नागपूर विभाग आपण जर लक्षात घेतलं 365 जागा नागपूर विभागाच्या आहे. टोटल 365 जागांचं हे काय समांतर आरक्षणानुसार वर्गीकरण आहे. त्यानंतर नागपूर विभागामध्ये ज्या पेसा अंतर्गत जागा होत्या त्या होत्या पेसाच्या फक्त त्या जागा होत्या 50, ज्या पेसा अंतर्गत भरण्यात आलेल्या होत्या. आणि पेसा अंतर्गत जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पेसा सोडून उर्वरित म्हणजे ST सोडून उरलेल्या पदांमधून उरलेल्या समांतर आरक्षणानुसार किंवा सामाजिक आरक्षणानुसार 33 जागा भरायच्या होत्या. अशा टोटल जर आपण बघितल्या जागा तर टोटल नागपूरमध्ये जागा किती होत्या, 488 जागांसाठी नागपूर होते. 365 पेसा सोडून आहे, पेसांच्या जिल्ह्यांमध्ये 50 जागा पेसाच्या जागा आणि 33 अदर कॅटेगरीच्या जागा होत्या. असे जवळपास आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये ही शिफ्ट होती 16 जानेवारीची, सेकंड आणि थर्ड शिफ्ट, सेकंड शिफ्ट म्हणजे 16 जानेवारीची फक्त होती. त्यानंतर इथे अर्ज अंदाज आहे की अर्ज 20,000च्या आसपास आले असावेत. कशावरून अंदाज केला आपण, 2019च्या जर जागा बघितल्या 249 जागा होत्या आणि 7,096 हे अर्ज आलेले होते आणि त्यावेळेस ओपन जनरलचा Cut Off हा 128 लागला होता 249 जागेंच्या अगेन्स्ट. ह्या 249 जागा आहे, पेसा नॉन पेसा दोन्ही एकत्र आहे. सेम इथे जर बघितलं 448 जागा आहे, 448 जागांसाठी ओपन जनरलचा हा Cut Off लागू शकतो 120 अराउंड. आता 128 इथे म्हटलं, इथे जर बघितलं आपण 249 448 जाग्यामध्ये वाढ झाली, त्यातल्या ओपनच्या जागा खूप जास्त आहे, 365 जागा ओपनच्या आहे. आणि या क्षेत्रामध्ये आपण बघितलं तर इथे 365 पैकी म्हणजे 365 जागा ओपनच्या आहे, पेसामधल्या 50 आहे, नॉन पेसाच्या 33 आहे. अशा टोटल जागा बघितल्या एक 365 आणि 33 म्हणजे जवळपास 398 जागा ह्या होतात आणि याचा ओपनचा Cut Off हा जाऊ शकतो 120. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटू शकते की सर 120 पेक्षा जास्त जाऊ शकतो, पण लक्षात घ्या जागा वाढलेल्या आहेत. जेव्हा जागा वाढतात तेव्हा Cut Off हा थोडा खाली येतो. थोडा खाली म्हणजे किती, 8 मार्कांनी मी खाली केलेला आहे, 8 मार्कांनी खाली 120च्या अराउंड हा Cut Off जाऊ शकतो ओपन जनरलचा. ओपन फिमेल आपण जर बघितलं तर ओपन फिमेल जाऊ शकतो 115 पर्यंत. OBC EWS, आता EWS बऱ्याच वेळेस ओपनच्या आजूबाजूला पण असतो, EWS हा ओपनच्या जवळपास असतो किंवा OBC जवळपास असतो, तो जाऊ शकतो 115. SC SBC विजय आणि NT, आता यांचा सगळ्यांचा मी एकत्र सांगतो 110, पण तुम्हाला नक्कीच माहित असेल की SC चा Cut Off थोडा याच्यापेक्षा कमी येतो, 110 पेक्षा 3, 4, 5 मार्कांनी कमी येतो. असं प्रत्येक विभागानुसार तुम्ही लक्षात घ्या, मी डबल सांगणार नाही. जसं EWS हे ओपनच्या किंवा OBCच्या जवळपास असतो, तसं SC हा ह्या कॅटेगरीपेक्षा एक 4-5 मार्कांनी कमी तुम्ही पकडत चला, 110. त्यानंतर earthquake project affected, earthquake affected, part time अंशकालीन, एक्स सर्व्हिसमॅन आणि दिव्यांग यांचा Cut Off 90 ते 100च्या जवळपास जाण्याचे चान्सेस आहेत. दुसरा विभाग आपण बघणार, दुसरा विभाग आहे ठाणे. ठाण्यामध्ये 247 जागा आहे, टोटल जागा 247च आहे. या ज्या जागा आहे अनुसूचित क्षेत्राबाहेरील पदसंख्या आहे, त्यांचं एक समांतर आरक्षण आहे 247. आणि ठाण्याच्या ज्या पेसा अंतर्गत जागा येतात त्या जागा किती आहेत, त्या आहेत 47 जागा. अशा टोटल 247 आणि 47 टोटल इथे जागा आहेत 294. ठाण्यामध्ये 294 जागा होत्या. 19 जानेवारी फर्स्ट शिफ्टमध्ये एक्झाम झाली होती. जवळपास 15,000 जागा, 15,000 अर्ज आलेले आहे असा एक अंदाज आपण बांधतो. 2019 जर बघितलं, 2019 मध्ये 124 जागा 6079 अर्ज आलेले होते आणि 2019चा Cut Off हा 130 होता. जागा किती? 124. आता जागा आहे 294. मग जर जागा वाढलेल्या आहेत तर Cut Off हा कमी होणार आहे. Cut Off कमी केला मी कितीने कमी झाला आहे? आता हा अर्ज संख्या जर आपण बघितली जवळपास दुप्पटपेक्षा जास्त वाढली, दुपटीपेक्षा जास्त संख्या वाढली आहे. पण मी जसं पाचवा मुद्दा तुम्हाला, चौथा मुद्दा तुम्हाला सांगितला की बरेचसे विद्यार्थी या एका वर्षामध्ये समांतर सरळ सेवेच्या अंतर्गत बराचसा अभ्यास त्यांचा झालेला आहे, म्हणून हा Cut Off थोडासा कमी होऊ शकतो. 125च्या जवळपास हा जाऊ शकतो किंवा अजून याच्यापेक्षा 5 मार्क अजून तुम्ही मायनस करू शकता, पण मला असं वाटतं 125च्या आसपास जायला पाहिजे. ओपन फिमेल 120 जाण्याचे चान्सेस आहे. OBC EWS हा 120च्या अराउंड आहे. SC SBC विजय आणि NT 115. SC साठी तुम्ही वेगळा विचार करा, EWS चा वेगळा विचार करा आणि जे समांतर आरक्षण आहे त्यांचा जाऊ शकतो 105च्या अराउंड. तिसरा विभाग आपण बघणार आहोत कोल्हापूर, जागा 250 आहे. कोल्हापूर जागा किती आहे? 250 जागा कोल्हापूरसाठी आहे, रिक्त ह्या जागा. आणि कोल्हापूरचा Cut Off हा खूप जास्त लागतो. कोल्हापूर दोनदा झाली बघा, 16 जानेवारीची शिफ्ट आणि 19 जानेवारी शिफ्ट, दोन शिफ्टमध्ये ही एक्झाम झाली आहे. Cut Off 2023च्या जागा जर बघितल्या 250 जागा आहे, 2019च्या जागा 97 आहे. 97च्या अगेन्स्ट 130चा Cut Off लागला. जागा कमी आहे, Cut Off वाढलेला होता. 1044 अर्ज आलेले होते. इथे जर बघितले तर 250च्या अगेन्स्ट जवळपास 8 ते 10 हजार अर्ज आल्याची अंदाज आहे, संभाव्यता आहे. त्यानुसार जर बघितला तर ओपन जनरलचा Cut Off हा 120च्या अराउंडिंग जाऊ शकतो. आता जागा वाढलेल्या आहे, किती पट जागा वाढल्या? जवळपास 2.5 पट जागा वाढलेल्या आहे. सो Cut Off थोडा खाली यायला पाहिजे. मग तो Cut Off आला 10 मी खाली केला 120 पर्यंत, ओपन फिमेल 110 पर्यंत, OBC EWS 115 पर्यंत आणि SC SBC Vijay NT 110 पर्यंत. समांतर आरक्षण जे विद्यार्थ्यांचा अराउंड 100च्या आसपास Cut Off जाण्याचे चान्सेस आहेत, त्यापेक्षा खाली पण येऊ शकतो. त्यानंतर संभाजीनगर 196 जागा, 196 जागांचा हे समांतर आरक्षणानुसार आहे, हे डिस्ट्रीब्युशन आहे. त्यानंतर संभाजीनगरच्या जागा शिफ्ट जी होती ती 19 जानेवारीची सेकंड शिफ्ट होती. 196 जागेच्या अगेन्स्ट 8 ते 10 हजार अर्ज आलेले आहेत असा अंदाज आहे. 2019ला 112 जागा होत्या, 4340 अर्ज आलाय. 112 जागांना Cut Off ओपन जनरल 134 होता. जर इथे जागा थोड्याशा वाढल्या, आपण त्याला म्हणजे एक साधारणतः दुप्पट जागा, दुप्पटपेक्षा कमी जागा वाढलेल्या आहे, Cut Off हा त्याच्या जवळपास जाऊ शकतो, 130चा Cut Off जाऊ शकतो संभाजीनगरचा. ओपन फिमेल 125, OBC EWS general 125 पर्यंत आहे, SC SBC Vijay NT 115 पर्यंत आणि समांतर आरक्षण 105 पर्यंत हा Cut Off जाण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर पुढचा विभाग आपण बघूया अमरावती, 156 जागा अमरावतीच्या आहे, 156 अमरावतीच्या आहे. समांतर आरक्षण त्याचबरोबर पेसा अंतर्गत टोटल 71 जागा आहे. इथे बघा पेसा जिल्ह्यांमधल्या पेसासाठी 49 जागा आहे आणि पेसा सोडून 22 जागा आहे. टोटल जागा जर आपण बघितल्या तर 227 अमरावतीच्या जागा आहे, ज्या 2019ला जागा 279 होत्या, इथे 227 आहे, म्हणजे जागा कमी झाल्या आहे. 279 पेक्षा 227 जागा कमी झाल्या आहे. 14-15 हजार अर्ज आले असू शकतात इथे. इथे 11,490 पर्यंत जागा हे अर्ज आलेले आहे. तुम्ही म्हणाल की सर जागा एवढ्या होत्या, अर्ज एवढे, हे का बरं कमी जास्त झाले तुमचे? तर संख्या खूप जास्त आहे मुलांची, बऱ्याच मुलांनी फॉर्म भरलेले आहेत. सो 14-15 हजारापर्यंत मी पकडले. अमरावती 19 जानेवारीला सेकंड शिफ्ट झाली होती. ओपन जनरलचा Cut Off हा बघा आता 140 पर्यंत गेला. हा Cut Off मी वाढीव दाखवला आहे. इथे जागा 279 होत्या, इथे जागा 227 आहे, जागा कमी झाल्या, Cut Off वाढेल 140च्या आसपास जाईल. ओपन जनरल ओपन फिमेल 135 पर्यंत, EWS OBC 135 पर्यंत, SC VJNT SBC यांचा Cut Off जर बघितला तर तो जाईल 125 पर्यंत आणि समांतर आरक्षणानुसार 115 पर्यंत Cut Off हा जाणार. पुढचा विभाग बघूया आपण, अमरावती नंतर पुणे. 182 जागा आहेत पुण्याच्या, 182 जागांचे समांतर आरक्षण आहे. त्यानुसार आपण जर बघितलं इथे आता तुम्हाला बघताना हे पण बघणं गरजेचं आहे की प्रत्येक सामाजिक आरक्षणासाठी जागा घेतली, जसं की अराखीव 5 जागा. आता पुण्याची बघा इथे एकच जागा आहे, ओपन जनरलला एकच जागा आहे. बाकी तुम्ही हे चेक करू शकता जनरलचे कसे कसे Cut Off आहे. मी तुम्हाला सांगताना समांतर आरक्षण वेगळं पण सांगत आहे. त्यानंतर पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर 6 जागा या पेसा अंतर्गत येतात. पेसामधनं बघा, पेसामध्ये इथे 4 जागा आहे आणि इथे पेसा सोडून उरलेले इथे 2 जागा तुम्हाला बघायला मिळतील. ओके, आता यामध्ये टोटल जागा पुण्याच्या 188 जागा आहे आणि 2019ला 314, म्हणजे ह्या जागा कमी झालेल्या आहे. 6 ते 7 हजार अर्ज आलेले आहे, इथे 11,900 अर्ज आल्याची शक्यता आहे, ती फिक्स आहे, ही शक्यता आहे. 16 जानेवारी थर्ड शिफ्टमध्ये एक्झाम झाली. ओपन जनरलचा Cut Off बघा 170च्या आसपास. आता मी ओपन जनरल 170 का सांगितला, कारण जागा फक्त एकच आहे. टोटल 134 हा लागला होता. आता जागा कमी झाल्या आहे, जागा कमी झाल्या म्हणजे इथे एकच ओपन जनरल जागा 170 पर्यंत आहे. ओपन फिमेलच्या पण दोनच जागा 165 पर्यंत जाणार आहे. EWS OBC 130 अराउंडिंग जाईल. आता OBC जाऊ शकतो पण EWS हा ओपनच्या अराउंडिंग 170 पर्यंत जाईल, किंवा हा 130 तुम्ही इथे 130 140चा दरम्यान सुद्धा इथे घेऊ शकतात. SBC SC VJNT 115 पर्यंत आणि समांतर आरक्षणानुसार 110 पर्यंत हा Cut Off जाऊ शकतो, कारण यांच्या जागा जास्त, याच्या जागा कमी. बघा तुम्ही एकदा इथे बघू शकता, यांच्या जागा जर बघितल्या आपण तुमच्या लक्षात येईल. बघा इथे जागा SC साठी 14 आहे, ST साठी 8 जागा आहे, NT 2 2 4 1. इथे आता विशिष्ट मागे SBC ला जागाच नाही, तर तुम्ही लक्षात घ्या, याचं आरक्षण नीट लक्षात घ्या. इतर 21 जागा आहे बघा OBC ला, की जागा 21 जागा, म्हणून मी Cut Off तुम्हाला काय सांगितलं अजून कमी केला आहे. EWS ला 6 आहे, ओपनला 1 जागा आहे. त्यानंतर पुण्यानंतर पुढचा नंबर लागतोय तो पुढचा घटक आहे लातूर विभागाचा, 159 जागा आहे. टोटल 159 जागेचं समांतर आरक्षण नुसार ही विभागणी आहे. त्यानुसार जर आपण बघितलं तर लातूरला 159 जागा जवळपास, लातूरचा जर आपण विचार केला 159च्या अगेन्स्ट 4 ते 5 हजारापर्यंत अर्ज येऊ शकतात इथे.
16 जानेवारी सेकंड शिफ्टला हा एक्झाम होती. 169 जागा 2019ला होत्या आणि याचा Cut Off जर बघितला तर ओपन जनरलचा cut off 130, open female 125, OBC EWS 125, SC SC OB SBC VJNT 115 आणि समांतर आरक्षणानुसार 110 पर्यंत हा Cut Off जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा विभाग आहे नाशिक, सगळ्यात शेवटचा विभाग आहे. 189 जागा आहे, 189 जागा, त्याचे समांतर आरक्षण. त्यानंतर नाशिकच्या 130 जागा पेसा अंतर्गतल्या आहे, 130 जागा टोटल जागा नाशिकच्या आपण बघितल्या. बघा इथे परत 17 जागा पेसामधल्या नॉन पेसासाठी, पेसा क्षेत्रातल्या स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गा व्यतिरिक्त म्हणजे ते सोडून 17 जागा, अशा टोटल जागा जर बघितल्या तर नाशिकला 336 जागा होत्या. 2019ला 72 जागा होत्या. किती पट वाढला जवळपास तुम्ही अंदाज लावू शकता, जवळपास 5 पट जागा वाढल्या, 336. आता ओपन जनरलचा हा Cut Off लागणार 125, त्यानंतर ओपन फिमेलचा 120, EWS OBC 120, SC SBC VJNT 110 आणि समांतर आरक्षणानुसार 105चा Cut Off जाऊ शकतो. अशा पद्धतीने 8 विभागाचे Cut Off मी थोडक्यात तुम्हाला सांगितले. हे Cut Off प्रेडिक्ट केलेले, थोडा अंदाज बांधलाय. अंदाजासाठी 4 गोष्टी आपण लक्षात घेतल्या ज्या सुरुवातीने तुम्हाला सांगितल्या. सो तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला किती मार्क पडले, तुम्हाला तुमचा अंदाज काय नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब पण करा. या संदर्भातलं आपलं इग्नाइट ॲग्रिकॉस नावाचं सेपरेट चॅनल आहे, ते चॅनलला पण तुम्ही लाईक करून ठेवा किंवा सबस्क्राईब करून ठेवा. तिथे सुद्धा आम्ही ॲग्रिकॉस संदर्भातल्या विशेष माहिती पर सेशन घेत असतो, ज्याचा तुम्हाला उपयोग नक्कीच होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी असतं. तुर्तास थांबतो, धन्यवाद.